किती जवळचं नातं आहे त्या आईचं आणि लेकराचं, किती जवळचं. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेच लागे माझ्या पायाला, पाणी येई तिच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा मोठा झाला. काही जवळचं नातं आहे त्या आईचं आणि लेकराचं. म्हणून मी नेहमी सांगते, आईच्या प्रेमाची सर दुसऱ्या कुठल्याच नात्याला येऊ शकत नाही बरं का, कुठल्याच नात्याला येऊ शकत नाही. एक जण माझ्याकडे आले आणि मला म्हटले, ताई आईच्या आणि बायकोच्या प्रेमामध्ये काहीच फरक नसतो. म्हटलं, ते म्हणले आईच्या आणि बायकोच्या प्रेमामध्ये काही फरक नसतो. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं कसं काय? त्यांनी मला सांगितलं, पूर्वी माझी आई मला आंघोळ घालायची, आता माझी पत्नी सुद्धा मला आंघोळ घालते. म्हटलं पूर्वी माझी आई मला जेवण वाढायची, आता माझी पत्नी सुद्धा मला जेवण वाढते. म्हटलं आईच्या आणि बायकोच्या प्रेमामध्ये काहीही फरक नाही. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं, ज्यावेळेस तुम्ही लहान होता, लहान असताना तुमच्या आईने तुमची टाळू भरली आणि तुमच्या डोक्यावरती केस आले केस. पण ज्या वेळेस तुमच्या बायकोने तुमच्या टाळूवरून हात फिरवला त्यावेळेस आलेली केस गेली. वाटल्यास चेक करून बघा, आहे की नाही? म्हणून आईच्या नात्याची सर दुसऱ्या कुठल्याच नात्याला येऊ शकत नाही, कारण निरपेक्ष प्रेम करते ती आई आहे. अशी केवळ एकच जाती म्हणजे एकच नातं आहे. महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लाभाविन प्रीती म्हणजे कोणताही लोभ न ठेवता निरपेक्ष प्रेम करणारी एकच जाती म्हणजे नातं आहे, ती म्हणजे आईचं नातं आहे. लक्षात ठेवा, कुठल्याही आईवडिलाची आपल्या लेकराकडून कोणती अपेक्षा नसते, कोणताही स्वार्थ नसतो. अपेक्षा फक्त एकच असते, माझ्या लेकराने खूप मोठं व्हावं, अधिकारी बनावं, उच्च पदावरती जावं. आणि म्हणून करी लाभाविन प्रीती असं एवढंच एक नातं आहे. आई झाल्याशिवाय आईचं अंतःकरण कळत नाही, त्यासाठी आईच व्हावं लागतं. लक्षात ठेवा. एक महाभारतातला प्रसंग आहे, ज्या वेळेस अभिमन्यूचं प्रेत त्या रणांगणावरती पडलेलं आहे, आणि अभिमन्यूचं प्रेत पाहिल्यानंतर सुभद्रा आली, पळतच आली, धरलं त्याला आपल्या मांडीवरती घेतलं, आपल्या साडीच्या पदराने त्याचा चेहरा पुसतीये, त्याच्या शरीरामध्ये रुतलेली ती दगडं काढतीये, रडतीये आणि रडत असताना ते आपल्या मुलाचं गुणगान गातीये. माझ्या पुत्रासारखा, माझ्या मुलासारखा मुलगाच नाही, माझा अभिमन्यू, माझा मुलगा मला आता ह्या डोळ्यांना पाहायला मिळणार नाही. कुठे माझा अभिमन्यू? वेड्यासारखं रडतीये. अर्जुनाला म्हणते, अहो बघा ना, आपलं बाळ, आपल्या बाळाला वीर मरण आलं, कुठे माझा अभिमन्यू, मला माझा अभिमन्यू हवाय. वेड्यासारखं रडतीये आई शेवटी ती. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा येतात. आता अशा वेळेला त्याला यावं लागतं. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोनी दी. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आले. आणि तुम्हाला माहिती असेल की भगवान श्रीकृष्ण म्हणजे सुभद्रेचे कोण आहेत? सख्खे भाऊ आहेत. आणि सुभद्रा ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची सख्खी बहीण आहे. भावाकडे पाहिलं आणि आणखी रडू फुटलं, कृष्णा मला माझा अभिमन्यू देना, कृष्णा कृष्णा मला माझा अभिमन्यू हवाय. आता असं रडायला लागल्यानंतर मात्र भगवान श्रीकृष्णाने सुभद्रा मातेची समजूत घातली. अगं सुभद्रे, अगं तुला माहिती आहे का तू कोण आहे? अगं तुझ्या डोळ्यामध्ये पाणी शोभत नाही सुभद्रे, डोळ्यातलं पाणी पुस, तुला माहिती आहे तू कोण आहे? सुभद्रेने विचारलं, देवा कोण आहे? त्यावेळेस मग भगवान परमात्म्याने सांगायला सुरुवात केली, अगं सुभद्रे, अगं पंडू राजासारख्या महान पराक्रमी राजाची तू सून आहेस. ती म्हटली बर. अगं एवढंच नाही सुभद्रे, हस्तिनापुराची होणारी तू राणी आहेस. म्हटली बर. अगं एवढंच नाही, अर्जुनासारख्या धनुर्धाऱ्याची तू पत्नी आहेस. म्हटली बर. अगं एवढंच नाही सुभद्रे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्याच्याकडे अशा अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची तू सख्खी बहीण आहेस. डोळ्यातलं पाणी पुस, तुझ्या डोळ्यामध्ये हे पाणी शोभत नाही सुभद्रे. आता असं म्हटल्यानंतर मात्र सुभद्रेला जरा थोडंसं हसू आलं, पण पुन्हा प्रेताकडे पाहिलं आणि रडू फुटलं. आणि सुभद्रा भगवान श्रीकृष्णांना म्हणायला लागली, कृष्णा रे तुला काय वाटतं रे, तुला वाटतं का की मला नात्यांची ओळख नाही? तुला वाटतं का की मला नाती माहीत नाहीत? अरे नाती पाठ आहेत माझी. पण आता या क्षणी ऐक, आता या क्षणी मी पंडू राजासारख्या महान पराक्रमी राजाची सून म्हणून नाही रडत देवा. आता या क्षणी मी हस्तिनापुराची होणारी राणी म्हणून नाही रडत देवा. आता या क्षणी मी अर्जुनासारख्या धनुर्धाराची पत्नी म्हणून नाही रडत देवा. आता या क्षणी मी अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची सख्खी बहीण म्हणून नाही रडत देवा. आता या क्षणी मी अभिमन्यूची माय म्हणून रडतीये देवा.
अरे तुला या जन्मात नाही कळायचं रे आईचं लेकराचं नातं काय असतं. अरे ज्या वेळेस तुला एखाद्या जन्मामध्ये तुझ्या लेकरापासून दूर जाण्याची वेळ येईल ना, मग तुला कळेल की आईचं लेकराचं प्रेम काय असतं. आणि म्हणून जीवनामध्ये ही आई आई झाल्याशिवाय आईचं अंतकरण नाही कळत, नाही कळत, लक्षात घ्या. मग ती आई नेमकं करते काय हा प्रश्न विचारण्यासारखा नाही, पण तरी तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. रे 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 ना. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे. महाराज म्हणतात आई नेमकं आपल्या लेकरासाठी करते काय, तर आपल्या बाळाला जन्म देण्यासाठी अनेक प्रकारचे उपास तापास व्रत वैकल्य करून आपल्या गर्भामध्ये त्या बाळाला सुरक्षित अंतर ठेवते आणि त्या बाळाचा 9 महिने आपल्या गर्भामध्ये उदरामध्ये सांभाळ करते. आईच्या उदरामध्ये ज्या वेळेला ते बाळ असतं ना, त्यावेळेस त्या आईने घेतलेला प्रत्येक श्वासातला श्वास ते गर्भातलं मूल घेतं. आईने खाल्लेल्या प्रत्येक घासातला घास ते गर्भातलं मूल खातं. आणि 9 महिने 9 दिवस झाल्यानंतर नाळ तुटतो, बाळ जन्माला येतं, बाळ जगामध्ये येतं. मला सांगा, ज्या वेळेस ते बाळ या जगामध्ये येतं त्यावेळेस आमच्या माता भगिनी काय करतात, त्याची टाळू भरतात, त्याला नावधू घालतात, त्याला एका कोरड्या बाळोत्यामध्ये गुंडाळतात, बरोबर ना? मला कधी कधी प्रश्न पडतोय, जुन्या म्हाताऱ्या नाही राहिला तर बाळूती आणायची कुठून? मेडिकलमधून विकत आणावी लागतील, आहे की नाही?
ते बाळ त्यामध्येच गुंडाळलं जातं त्या लेकराला. मग मला सांगा, ज्यावेळेस ते बाळ या जगामध्ये येतं त्यावेळेस त्या लेकराला या जगातलं कुठलं तरी अन्न चालतं का? कुठलं असू द्या, श्रीखंड चालतो का? बासुंदी, गुलाबजाम काहीच चालत नाही, आहे की नाही? आणि ज्या वेळेस त्या लेकराला भूक लागते त्यावेळेस काय करते आई? आई काय करते? त्या लेकराला स्वतःच्या उराशी कवटाळते आणि सर्वांगातलं दूध त्याला पाजते, सर्वांगातलं दूध त्याला पाजते. आणि मी तुम्हाला सांगेल, ज्या वेळेस रक्ताचे 2 थेंब खर्च होतात ना, त्यावेळेस दुधाचा कुठंतरी एक थेंब तयार होतो. ज्या आईने आपल्याला रक्ताचं दूध करून पाजलेलं आहे महाराज, त्या आईचे उपकार आपल्याला जीवनात कधीच फेडता येत नाही. मला असं तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही तुमच्या आईला किती करोडो रुपये दिल्यानंतर तुमच्या आईने पाजलेल्या दुधाची किंमत होईल? किती करोडो रुपये दिल्यानंतर? असे अनंत अनंत करोडो रुपये जरी दिले तरी तुमच्या आईने पाजलेल्या दुधाची किंमत कधीच होणार नाही होणार, लक्षात घ्या. म्हणून किमान त्या दुधाचे उपकार तरी ठेवा, किमान त्या दुधाचे उपकार तरी विसरू नका.